नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
आपण वडनेरगंगाईमध्ये, आपलं वडिलाचं पूर्ण नाव काय?
संजय बळीराम माहुलकर.
संजय भाऊ बळीराम माहुलकर यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी पाहून राहिलो.
हो.
बघा, आता महाकाल म्हणजे आमच्या अकोला परिसरात तर नंबर वन आहे. अकोला परिसरामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून हा वाण 15, 18, 20 पर्यंत पिकून राहिला. सरासरी 12-15 पिकून राहिला आणि बऱ्याच लोकांना 18, 16, 20 पर्यंत पिकून राहिला. तर शेतकरी बंधूंनो, आता हा जो वाण आहे, या वाणाचं थोडक्यात यांनी काय फवारणी केली, काय खत दिलं, मशागत केली, थोडक्यात विचारू आपण. आता याला किती खतं झाले?
याला दोन खतं झाले फक्त.
दोन खतं झाले.
हो.
आणि फवारणी?
फवारणी तीन.
तीन फवारणी, दोन खत.
हो.
बरं बरं. तर आता आपण इथं सर्व आता या भाऊंनी पाहिली. काय नाव पूर्ण?
वसंत रामकृष्ण वानखडे.
वानखडे भाऊ, आता तुम्हाला काय वाटते, हे महाकाल तुम्ही पेरलाय, पाहलाय, आपले बाळासाहेब वानखडे भाऊच्या शेतात पाहिले आपण.
हो.
काय वाटते तुम्हाला महाकाल?
मला तर साहेब एकदम खूपच छान वाटली हे व्हेरायटी.
हा.
कारण मला या शेतीची खूप आवड आहे. मी याआधी दुसऱ्या व्हेरायट्या पेरल्या, परंतु त्याच्यामध्ये मला ही व्हेरायटी एकदम चांगली वाटली.
बरं बरं बरोबर बरोबर. काय विशेष? वजन, वेचल?
विशेष बोंडाची साईज चांगली आहे.
बोंडाचं वजन, साईज.
वजन चांगलं, साईज मध्ये चांगला आहे बोंड आणि माल भरपूर आहे.
बरं बरं. हो हो हो.
बुडापासून तर शेंड्यापर्यंत चांगला माल आहे.
बरोबर.
आणि अशा वातावरणात यावर्षी पराठ्या
जास्त पाऊस, जास्त पाऊस, परिस्थिती एकदम खराब आहे.
हो, पराठे कपाशा वाढल्या, पिवळ्या पडल्या आणि बुळात खाली राहिल्या खाली.
पिवळ्या झाल्या कपाश्या, खूप वाढल्या आहे. आपण मधात आहोत सध्या, नाही तर पिकात मधातही जाता येत नाही, एवढी परिस्थिती खराब. बरं, आपका नाम?
और मेरा नाम अब्दुल इकबाल। अब्दुल इकबाल अब्दुल सलाम।
अब्दुल भाई. बरं बरं. तो ये अपने महाकाल देख रहे हैं आप, बाला साहब का भी देखा अपन ने खेत, इनका भी खेत देख रहा माहुलकर जी का, तो क्या लग रहा आपको?
हाँ। हाँ हाँ। हाँ। मेरे को तो ये लग रहा है कि ये पराठी वैरायटी आगे के साल मैं भी पेरूँ, क्योंकि ये इसको माल बहुत है पराठी को।
बिल्कुल पेर रहे थे, माल बहुत है.
ऐसा मेरा दिल खेत में आने के लिए ऐसा हो गया है कि मैं अभी अभी पेर दूँ, पर आपको जमता नहीं।
चलो चलो, यानी आपको बहुत यानी जच गया वो कि वैरायटी से, क्योंकि अपन अपन दो तीन खेत देख रहे हैं, चल के चल के अपन बहुत बड़ा एरिया देखा अपन ने, ऐसा नहीं कि एक जगह आए और देखे.
हाँ, बहुत बहुत सुपर वैरायटी है। हाँ हाँ, सब खेत में सब बोड़े ही बोड़े दिख रहे हैं। हाँ, मस्त वैरायटी है।
तो देखो, यानी मतलब ये है कि ये जो वाहन है ये पूरा Akola district, Amravati district, Buldhana district में बहुत ही अच्छा एवरेज आ रहे फार्मर लोगों को. और अपना जो सोच है, अब अपना जो यानी अपना उद्देश्य जो है कि लोगों को 15-20 क्विंटल उत्पन्न मिलना ही चाहिए, क्योंकि खर्चा बढ़ रहा, महंगाई बढ़ रही और उसमें तुम 8 टन 10-12 क्विंटल नहीं पुरेगा कपास.
हम्म हम्म हम्म। हाँ हाँ,
तर म्हणायचं मतलब शेतकरी बंधूंनो, आपण उत्पन्न सरासरी 15-20 शेतकरी बंधूंना एकरी क्विंटल मिळालं पाहिजे आणि त्या उद्देशानं आपण महाकाल हा कपाशी वाण, अजून एक महादेवा आहे, तर महादेवा यांनी पेरलाय, ते कसं आहे, काय वाटलं तुम्हाला?
महादेवा पण छान आहे, त्यांना पण एवढेच खत झाले, एवढीच फवारणी झाली, पण वजनदार पण आहे आणि अशीच आहे.
काय? हा, बरं, हा, असेच बोंड लागतात.
हो. हा, याच्यावरही खूप खूप आहे तिले.
याच्यापेक्षा वजन 1.5-2 ग्राम जास्त आहे.
हो.
बोंड मोठा आहे.
बोंड पण मोठा आहे.
हा कापूस किती आला?
आणि कापूस पण एका एकरामध्ये 2 क्विंटल आला.
पहिला वेचना आला एका एकरातला 2 क्विंटल वेचना.
सीतादई, सीतादई.
सीतादई. अजून किती बोंड आहेत त्याला?
आता पण 80-80च्या वरती आहेत.
मैंने तुम बोलेंगे कि भाई एक से सवा एक से बढ़कर एक.
हो ना.
ऐसी पोजीशन है. महाकाल और महादेवा दोनों वान जबरदस्त है और अपन ये अभी सोचना ऐसा है कि फार्मर को 15-20 क्विंटल यील्ड इसका मिलना ही चाहिए.
हे महाकालची आहे ना की महादेव आहे?
महाकाल, हे महाकाल आहे.
हे महाकाल.
या या या. तर शेतकरी बंधू आले. तर या, आपलं काय नाव या?
सुनील गावंडे.
बर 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 बर, तुम्ही काही महाकाल यावर्षी लावली आहे काय?
प्रशांत बावणे.
नाही.
यावर्षी लावली, पण आपली हे लय चांगली आहे.
बर बर काही वांधा नाही.
हो, हे जोरदार आहे.
पुढल्या पुढल्या वर्षी, यावर्षी जास्त पाऊस आहे.
हो.
आमचं मार्गदर्शन तुम्हाला काही पुढल्या वर्षी लाभेल तर तुम्हाला 15-20 क्विंटल उत्पन्न काढून देऊ आम्ही. आणि आमचा तो प्रयत्न आहे मेन की शेतकरी बंधूंना 15-20 क्विंटल उत्पन्न मिळायला पाहिजे.
हो, मिळालं पाहिजे.
आता पहा, हा वाणाचं वैशिष्ट्य काय की हा वाण उंच वाढते, परंतु उंच न वाढू देता बिलकुल 3.5-4 फुटात शेंडे कट करायचे, फटाफट याला बुणं लागतात आणि कमी फवारण्यामध्ये 4 ते 5 फवारण्यात हा तुम्हाला उत्पन्न सहज 15 क्विंटल देऊ शकते.
उंच. शेंडे खोडायचे याचे. हो. बोंड लागतं. हो.
आणि विशेष पहा, अजून काय बघितलं तुम्ही? हा वाण लोळते काय?
नाही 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 नाही.
नाही नाही.
काय कारण की बुंदा दट आहे. हे बघा
आणि ब्रँचेस
धट आहे, धट आहे, धट आहे.
किती जाळं आहे हा.
करते.
ब्रँचिंग जास्त करते.
ब्रँचेस.
आज शेंडे खोडल्यावर ब्रँचिंग मोठी करते.
ब्रँचिंग 15 15, 18, 20, 22 पर्यंत येईल फांद्या
ब्रँचिंग चांगली आहे.
हो हो हो.
आहेत. एका फांदीला सात आठ, पाच सात बोंडा आहेत. म्हणून शेतकरी बंधूंना याचं आरामशीर उत्पन्न 12-15 पर्यंत मिळतेच मिळते. पण आपल्याला ते 12वर न थांबता 15-20 कसं घेता येईल सरासरी, याच्याकडे आपलं लक्ष आहे.
बरोबर. आणि याला फवारीत नाही कमी काढायला लागते ना?
याच्याकडे हा, फवारणी कमी आहे. अर्थात पाणीच कमी आहे ना.
हो, कमी काढली ना. हो.
पानं कमी, बोंड जास्त, असं या वाणाचं सर्व वैशिष्ट्य आहे.
हो, बोंड जास्त. हो, वाहनाचं आहे.
म्हणूनच शेतकरी बंधूंना हा महाकाल महादेवा दोन्ही वाण उत्पन्न इतर वाणाच्या खर्चाच्या तुलनेत सर्वात जास्त उत्पन्न देऊन राहिले. तर शेतकरी बंधूंनो, पुढल्या वर्षी बिलकुल मित्रमंडळी, तुमचे जे काही नातेवाईक आहेत त्यांना सांगा आणि आम्ही पूर्ण सदैव तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहे.
हो हो.
रात्री 10 वाजेपर्यंत फोन करा. 8, 10, 12 दिवसातून फोन केला तरी तुम्हाला आम्ही चांगलं मार्गदर्शन करू आणि तुम्हाला उत्पन्न 15 ते 20 क्विंटल मिळेल. आपल्याला 8 आणि 10 कापूस घ्यायचा नाही, परवडत नाही. पहा, मजुरी खर्च वाढला. जिथं 8 रुपये होता तिथं 12, 11 आज मजुरी चालली आणि सर्व दरवर्षाला महागाई वाढतच आहे.
हो हो. महागाई वाढत आहे.
वाढत्या महागाईत आपल्याला उत्पन्न सुद्धा वाढवायचं आहे. चला, धन्यवाद तुम्ही वेळ
धन्यवाद.
धन्यवाद.
दिल्याबद्दल. वडनेरगंगाई, तालुका
दर्यापूर.
अरे.
अकोट, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
नाही, दर्यापूर, जिल्हा अमरावती.
चला, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. महाकाल, जय महाकाल.
जय.
जय महाकाल.